कोणतंही औषध केमिकल न वापरता मी एक असा घरगुती स्प्रे तयार केला की ज्याने मच्छर अगदी तुमच्या समोर बघा कसे मरून पडतात. एकही मच्छर तुमच्या घरामध्ये दिसणार नाही, तेही कोणत्याही केमिकल औषधाचा वापर न करता घरातील वस्तू वापरून असे पटापट तुमच्या घरामध्ये सगळीकडे मच्छर मरून पडतील असा एक जादुई स्प्रे आज आपण बनवणार आहोत. आणि हा स्प्रे कसा काय बनवला, कसा रिझल्ट आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. त्या अगोदर बघा मच्छर कसे मरून पडलेले आहेत. सध्या वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि दिवसेंदिवस मच्छर वाढत आहेत, रोगराई पसरते. घरामध्ये लहान मुलं असतील तर केमिकल इतर वापरण्याची देखील भीती वाटते. त्यामुळे ना हा उपाय तुम्हाला खूप कामी येईल, जेणेकरून मच्छरही निघून जातील, पैसे खर्च होणार नाहीत आणि कोणते केमिकल औषध वापरल्यामुळे जे साईड इफेक्ट होतात ते देखील आपल्याला त्रास होणार नाहीत. चला तर यासाठी मी काय काय वापरलं, काय प्रोसेस आहे ते बघूयात. पूर्ण रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओ देखील पूर्ण बघा, पूर्ण प्रोसेस फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा यासाठी मी घेतलेली आहे केळी. केळीची साल आपण खाऊन केळी फेकून देतो. केळीची साल कचऱ्यामध्ये अगदी वेस्ट समजून फेकून देण्या अगोदर हे करून बघा, तुम्हाला ना कायमची घरातून मच्छरांपासून सुटका मिळेल. घरातून काय घराच्या बाहेर देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आणि त्यासोबतच बघा केळीची पूर्ण सालही मी इथे वापरलेली नाही, अर्धी केळीची साल मी घेतलेली आहे. पूर्ण वापरायची असेल पूर्ण वापरू शकता, पण हे अगोदरच मी बनवलेलं आहे भरपूर, मला फायदा झाला म्हणून तुमच्यासोबत आता थोडं मी याला बनवून दाखवत आहे. तर बघा केळीची साल घ्यायची, कमी जास्त घेऊ शकता, प्रमाण मोजमाप अचूक असं काही नाही, थोडंफार कमी जास्त झालं तरी चालतं. आणि त्यानंतर त्या केळीच्या सालीला कट करून घ्यायचं. कितीही पिकलेले केळीची साल असू द्या किंवा अशी पिवळसर असू द्या घेऊ शकता, पण खूप जास्त सडली असेल तर ती घेऊ नका. आणि त्यानंतर न बघा इथे मी घेतलेली आहेत कडुलिंबाची पानं. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे कडुलिंबाची पानं औषधीय वनस्पती आहे कडुलिंब, आणि त्याच्या पानांचा खूप जास्त लवकर रिझल्ट मिळतो, त्यामुळे ही वापरायचीच. घराच्या आजूबाजूला कुठेही सहज मिळतात. आणि त्यावर धूळ असेल तर स्वच्छ ती धुवून घ्यायची, अगोदर कोरडी करायची. आणि त्यानंतर न आपल्याला इथे तेजपत्त्याची दोन तीन पानं लागणार आहेत. ज्या पानामधून चांगला वास येत असेल, सुगंध येत असेल, फ्रेश अशीच पानं घ्यायची तेजपत्त्याची आणि त्याला थोडं तोडून यामध्ये टाकायचं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लवंग. लवंग बघा त्याला वरती फूल असलेला गोंडा असलेलाच लवंग वापरायची, म्हणजे त्याचा कसा रिझल्ट येतो. फक्त खालची दांडी वापरून काही फायदा होणार नाही. तीन लवंग मी घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे इथे लसूण. लसूण बघा मी इथे ना चार पाच कळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसणाचा थोडा पाचोळा जरी घेतला ना तरी चालतं आणि एक दोन लसणाच्या कळ्या घेतल्या तरी चालतं. त्यानंतर ना लसूण वाटलंच तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून किंवा खिसणीने खिसून घेतला तरी चालतं किंवा अशा प्रकारे बारीक कट केला तरी काहीच हरकत नाही. फक्त हे असं थोडंसं कसं बनवायला सोपं लवकर व्हावं आणि हे थोडंसं असं कट केल्यानंतर याचा अर्क लवकर आपल्याला मिळतो, त्यामुळे याला मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा काय करायचं, आपल्याला इथे लागणार आहे एखादं पातेलं, भांडं, कढई असं काही तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासोबतच अजून एक इंग्रेडियंट यामध्ये टाकायचं आहे आणि ते आपण टाकणारच आहोत. त्या अगोदर पाणी घ्यायचं. साधारण आता बघा इथे मी घेतलेलं आहे एक ग्लास पाणी, अजून मी अर्धा ग्लास यामध्ये टाकणार आहे. नंतर एक ग्लास पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये बघा अगोदर मी केळीची सालं पूर्ण यामध्ये टाकून घेत आहे. ही केळीची सालटे ना वाटलंच तर अजून बारीक केली तरी चालतात आणि थोडंसं खलबत्त्यामध्ये जरी कुटून घेतलं ना तरी चालतं. म्हणजे कसं एकजीव केलं ना लवकर हे बनतं, अर्क त्याचा लवकर तयार होतो, एवढंच, बाकी काही नाही. त्यानंतर ना बाकी इतर गोष्टीही मी एक एक करत या पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत. साधं पाणी घेतलेलं होतं. त्यानंतर ना आपल्याला इथे लागणार आहे कापूर. कापूरच्या दोन छोट्या वड्या बारीक पावडर करून घ्यायच्या आणि ते यामध्ये टाकायच्या. मी अगोदरच पावडर करून ठेवलेला आहे आणि अजून एक म्हणजे अडीच वडी कापूरची एवढी अशी मी यामध्ये साधारण टाकलेली आहे अंदाजे, आणि ते व्यवस्थित यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा आपल्याला ना गॅस ऑन करायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण हे ठेवलेलं आहे किंवा फुल जरी गॅस केला तरी चालतो. त्यानंतर ना बाकी अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये अजून टाकलेलं आहे. दीड ग्लास पाणी इथे मी वापरलेलं आहे आणि याला फुल गॅसवरती मी उकळून घेत आहे. उकळायचं किती, तर बघा यामध्ये हे जे पाणी आहे ना तर ते साधारण आपल्याला करायचं आहे, म्हणजे आपण जे पाणी घेतलं आहे त्याच्या अर्ध पाणी करायचं, आटवायचं हे. म्हणजे हे व्यवस्थित कसं यामध्ये हे चांगलं उकळलं पाहिजे, अर्क यामध्ये आला पाहिजे. त्यासाठी जेवढं पण तुम्ही पाणी घ्याल ते अर्ध होईपर्यंत याला आपण गरम करायचं, उकळायचं. तर आता साधारण यामध्ये अशा भरपूर उकळ्या आलेल्या आहेत आणि साधारण तीन चार मिनिट झालेले आहेत. तीन चार मिनिटानंतर बघू शकता हे पाणी असं अर्ध झालेलं आहे. त्यानंतर आता मी गॅस बंद केला आणि हे पाणी सध्या खूप जास्त गरम आहे, तर मी याला थोडंसं रूम टेम्परेचरवरती ठेवलेलं आहे. अजून एक गोष्ट मी इथे सांगायची विसरले, तुमच्याकडे जर लिंबू असेल तर लिंबाच्या वाळलेल्या साली, वापरलेल्या साली या पाण्यामध्ये टाका उकळत असताना, जसं केळीच्या साली टाकल्या ना तसंच, किंवा लिंबाच्या साली नसतील तर लिंबाचा रस पिळून यामध्ये एक ते दोन चमचे लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर याला गाळून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित गाळून घ्यायचं. बाकी इतर जे साली आहेत किंवा हे ते तुम्ही ना जर तुमच्या घरामध्ये कुठे कुंड्या असतील, माती असेल तर त्या ठिकाणी टाकलं तरी चालतं. आणि त्यानंतर बघा आता हे लिक्विड चांगलं उकळून घेतलेलं आहे. अगोदरच हे लिक्विड मी एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे भरपूर आणि वापरलेलं देखील आहे, बघू शकता थोडं संपलेलं आहे. तर आता हे जे आपण आता बनवलं आहे ना ते मी स्प्रे बॉटलमध्ये भरून घेणार आहे. आता हे लिक्विड तुम्हाला रोज रोज बनवायची अजिबात गरज नाही. एकदा बनवून तुम्ही ठेवलं तर साधारण पुढचे एक दोन महिने तुम्हाला याचा वापर करता येईल, भरपूर दिवस वापरता येतं. तसं तर बघा रोज रोज वापरण्याची गरज देखील पडत नाही, एवढा छान याचा परमनंट असा रिझल्ट मिळतो. वेगळा कोणताही घाण वास या लिक्विडचा येत नाही. त्यासोबतच जसं तुम्ही आता पाहिलं कोणतंही आपण यामध्ये केमिकल औषध असं काहीच वापरलेलं नाही, त्यामुळे नुकसान यामुळे अजिबात होत नाही.
विशेष म्हणजे घरामध्ये तुम्ही जर प्लांट्स लावत असाल किंवा खालचं घर असेल, आजूबाजूला झाडं झुडूप असतील तर त्यामुळे ना मच्छर अजून होतात. पाणी कुठे साचलेलं असतं किंवा आपण कुंड्यांना पाणी घालतो तर त्यामुळे देखील मच्छर वाढतात. अगोदर तर साफसफाई करायची, त्यानंतर घरामध्ये कुठे पाणी साचलेलं असेल तर ते काढायचं आणि घरामध्ये कुठे कुंड्या झाडं असे असतील तर त्या ठिकाणी मुद्दाम याला स्प्रे करायचं, घराच्या आजूबाजूला स्प्रे करायचं, घरामध्ये स्प्रे करायचं, टॉयलेट बाथरूम खिडक्या अशा प्रत्येक घराच्या कानाकोपऱ्यामध्ये थोडं का होईना याला स्प्रे करायचं. आणि जसं मी तुम्हाला अगोदर दाखवलं, घरामध्ये असे मच्छर भिंतीवरती कुठे बसलेले असतात तर त्या ठिकाणी देखील आपल्याला थोडं थोडं स्प्रे करायचं आहे. भिंतीवरती कोणतेही डाग या पाण्यामुळे पडत नाहीत. आणि बघा या मच्छर इथे बसलेला होता भिंतीवर आणि त्यावरती मी हा स्प्रे असा थोडा त्यावरती टाकला तर बघा मच्छर कसा मरून पडलेला आहे. लाईव्ह रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. याचा खूप चांगला मला तर फायदा झाला. आणि कसं याला बनवायलाही जास्त मेहनत लागत नाही, वेळ लागत नाही, पैसे तर खर्च होतच नाहीत, कारण की घरातील वेस्ट वस्तूंपासूनच आपण याला बनवलेला आहे. आणि त्यासोबतच खिडक्यांना जाळ्या जरी असतील ना तर त्यामध्ये थोडेफार म्हणजे थोडासा असा जागा असते शिल्लक, त्यातून घरामध्ये मच्छर येतात तर त्या ठिकाणी देखील स्प्रे करायचं. आणि बघा दरवाजावरती असे काही मच्छर होते तर त्या ठिकाणी ना पटपट हा स्प्रे मी मारून घेतला. आणि हा स्प्रे मारल्यानंतर देखील मी तुम्हाला दाखवते घरामध्ये कसे ना मच्छर पडले होते. थोडे बाहेरच्या दरवाजावरती हे मच्छर असे बसले होते आणि ना अगदी स्प्रे मारला की उडून जातात हा, पण लगेचच काही सेकंदात ते पडतात खाली. आणि ते आता मी तुम्हाला दाखवते बघा. आणि जास्त स्प्रे लागत नाही, खूप कमी स्प्रेमध्ये आपलं हे काम होतं. अगदी सकाळी किंवा संध्याकाळी एकदा जरी तुम्ही घरामध्ये याला स्प्रे असं केला ना तर तुमच्या घरातील पूर्ण मच्छर गायब होतात. एक दोन दिवस फक्त करावं लागेल, त्यानंतर तर करण्याची देखील गरज पडत नाही. आणि बघा असं काही काही मच्छर जिथे बसले होते ना त्या ठिकाणी मी स्प्रे केलं, जिथे मच्छर नाही त्या ठिकाणी देखील करायचं, म्हणजे तिथे मच्छर येत नाहीत. आणि बघा कसे मच्छर मरून पडलेले आहेत खाली, खूप मोठे मोठे मच्छर होते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, काही प्रश्न असतील कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.